उस्मानाबाद लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आणखी एक दिवस बाकी असताना उस्मानाबाद शहरामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या विजयाचे बॅनर झळकत आहेत. उस्मानाबाद शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी भले मोठे ओमराजे निंबाळकर यांच्या विजयाचे बॅनर आता झळकत आहेत. यावेळी कार्यकर्त्याकडून विजय जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी गुलालाची उधळण आणि सर्वसामान्य नागरिकां व कार्यकर्त्यांना मिठाईचे वाटप यावेळी करण्यात आले. शिवसेना पक्षाचे सोमनाथ गुरव, पंकज पाटील व युवा सेना शहर प्रमुख रवी वाघमारे यांनी धाराशिव शहरामध्ये विजयाचे बॅनर लावले आहेत. यावेळी त्यांनी सलग दुसऱ्यांदा खासदारपदी निवड झाल्याबद्दल ओमराजे निंबाळकर यांचे अभिनंदनाचे बॅनर लावले आहेत आणि प्रतिस्पर्धी उमेदवारांचे प्रतिनिधी हे तिसऱ्या राऊंडपर्यंतही थांबणार नाहीत. जर ते तिसऱ्या राऊंडपर्यंत थांबत असतील तर त्यांचा शिवसेना पक्षाच्या वतीने स्वागत आणि सत्कार करण्यात येणार असल्याचे यावेळी शिवसेना गटनेते सोमनाथ गुरव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
काल अशी काय सगळ्या लोकांना माहिती आहे, सर्व जनतेला माहिती आहे की या धाराशिव जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचे लोकप्रिय खासदार ओमदादा राजे निंबाळकर सलग दुसऱ्या टर्म मध्ये या ठिकाणी खासदार होणार आहेत. हा जिल्हा बाळासाहेबांना मानणारा जिल्हा आहे, उद्धवजीवर प्रेम करणारा हा जिल्हा आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांचा मागील 5 वर्षामध्ये जो जनसंपर्क होता, जे विकासाचे काम होतं, या कामाच्या जोरावर जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान करून या ठिकाणी ओमदादाला विजयी करणार हे आम्हाला 100% खात्री होती. त्यामुळे आम्ही या ठिकाणी विजय. मी सांगतो तुम्हाला की उद्या मतमोजणी आहे. मतमोजणीला त्यांचे प्रतिनिधी 3 राऊंड पर्यंत थांबले तर त्यांना मी बक्षीस जाहीर करतो, कारण आम्हाला खात्री आहे की ते तिसऱ्या राऊंडच्या पुढे त्या काउंटिंगच्या रूम मध्ये थांबणार देखील नाही.